नमस्कार लोकसंदेश न्यूज मध्ये आपले स्वागत मी स्मिता यादव पाहूयात काही विशेष घडामोडी एम पी एस सी आयोगाचे स्पष्टीकरण दोन फेब्रुवारीला परीक्षा होणार आहे आठशे एकोणसत्तर केंद्रावर परीक्षा होणार आहे दोन लाख शहाऐंशी हजार विद्यार्थी ही परीक्षा देणार आहेत प्रश्नपत्रिका लीक झालेली नाही प्रश्नपत्रिका सुरक्षित आहेत कोणत्याही आमिषाला बळी पडू नये या संदर्भात पुणे पोलिसात तक्रार दाखल झाली आहे चुकीच्या माहिती प्रसारित करणाऱ्या व्यक्तीवर कारवाईची मागणी केली आहे दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ला ही गट ब गट ब अराजपत्रित म्हणजे ज्यामध्ये पी एस आय पोलीस उपनिरीक्षक त्यानंतर सेल टॅक्स इन्स्पेक्टर आणि मंत्रालयीन सहाय्यक असिस्टंट सेक्शन ऑफिसर ही तीन महत्त्वाची परंतु नॉन गॅझेटेड पदं आहेत आणि या राज्यामध्ये या परीक्षेसाठी आम्ही आठशे एकोणसत्तर केंद्रांवर सगळ्या सहा विभागांमध्ये ही परीक्षा घेणार आहोत आणि या परीक्षेकरता जवळपास दोन लाख शहाऐंशी हजार इतके उमेदवार बसलेले आहेत तर आमची सर्व व्यवस्था अतिशय चोख आहे प्रश्नपत्रिका ज्या आहेत त्या देखील अतिशय सुरक्षित आहेत आणि असं कोणत्याही प्रश्नपत्रिका ही, प्रश्न ही लीक झालेली नाही आणि कोणीही अशा अमिषाला म्हणजे हे अमिष आहे थोडक्यात की तुम्ही आम्हाला इतके पैसे द्या आम्ही तुम्हाला देतो आणि या पद्धतीचं अमिष उमेदवारांना दाख दिलं जात आहे त्यांच्याकडून ओरिजिनल डॉक्युमेंट्सची मागणी केली जात आहे कदाचित ते ओरिजिनल डॉक्युमेंट्स त्यांनी दिले तर त्यामधूनही पुन्हा काहीतरी उमेदवारांना अडचणीत आणण्यासारखी परिस्थिती होऊ शकेल तर या सगळ्या पार्श्वभूमीवर यामध्ये आम्हाला सांगाय आयोगातर्फे मी सांगू इच्छिते की आमची जी व्यवस्था आहे ती अतिशय चोख आहे असं कुठेही कोणतीही प्रश्नपत्रिका ही लीक झालेली नाही आणि या संदर्भात सर्वात महत्त्वाचं म्हणजे आम्ही आज सकाळी जेव्हा आम्हाला ही माहिती मिळाली आम्ही पुणे पोलीस आयुक्त यांच्याकडे आम्ही यासंदर्भातील रिस तक्रार देखील नोंदवलेली आहे आणि त्यांनी तपास सुरू केलेला आहे आणि त्याबद्दल जे काही पुढे कारव्या कारवाई करतील पोलीस ती आमच्याकडे त्याच्याबद्दलचा अहवाल देखील आम्ही त्यांना द्यायला सांगितलेला आहे